हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी काय काय केलेलं आहे किंवा किचनची क्लिनिंग कशी केलेली आहे ते तुमच्यासोबत मी आज शेअर करत आहे. तर हे पहा, या इथे कैरीचं जे झाड आहे आणि लिंबाचं जे झाड आहे त्याच्यावर भरपूर अशा चिमण्या बसलेल्या असतात आणि त्यांचा चिवचिवाट सकाळी, दुपारी, संध्याकाळी हा चालू असतो. कैरीच्या झाडाला भरपूर मोठ्या मोठ्या अशा कैऱ्या लागलेल्या आहेत. तर चला आपण वळूया किचनकडे. किचनमध्ये गेल्यावर पहिलं काम म्हणजे जी रात्रीची भांडी घासलेली असतात ती मांडायची आणि त्यानंतरनं किचन झाडून घ्यायचं. किचन झाडल्यानंतरनं चहा ठेवल्यानंतर चहा ठेवायचा. चहा ठेवल्यानंतरनं पीठ मळून घ्यायचं. तर या इथे चहाला उकळी येते तोपर्यंत मी जे दूध आहे त्याच्यावरची जी मलई साचलेली असते ती काढून घेते, कारण की त्यांनी भरपूर असं तूप तयार होतं आणि ते तूप आपल्या घरचं असलं की बरेचसे दिवस जातंसुद्धा आणि चांगलं चवीलासुद्धा छान लागतं. तर एकीकडे मटकीसुद्धा भिजत घातली होती आणि कालच जे तूप तयार केलं ते एवढं तूप तयार झालं होतं. तर आता चहाला छान अशी उकळी आल्यानंतर ना चहा पिला, कारण की चहाशिवाय बऱ्याच जणांची दिवसाची सुरुवात होत नसती, परंतु आता चहासुद्धा जास्त करून आपल्या शरीरासाठी हानिकारक आहे. तर आता पटकन पीठ मळून घेतलं. तर मला ही साफसफाई काढायची होती ती म्हणजेच गुढीपाडव्याची, कारण की आता दोन ते चार दिवसातच आपला सण नवीन वर्षाचा येणार आहे आणि त्यासाठी मला घराची साफसफाई काढायची होती. त्याला मी आजपासून सुरुवात करणार होते. आणि आमच्या इथे पहिलं काम म्हणजेच जे गुरांचं जे खाद्य असतं ते असं कुटी मशीनमधून ते बारीक करून त्यांना खाय खायला घातलं जातं, म्हणजेच दिवसभराचं असं ते तयार करून ठेवलं जातं. त्यानंतर ना मी लगेच स्वयंपाकाला सुरुवात केली ती म्हणजे चपात्यांना, कारण की आता उन्हाचा पहारा भरपूर असल्यामुळे आमच्या इथे शेतातली कामं ही सकाळचीच केली जातात. म्हणजेच जर काम कामाला जायचं म्हटलं तर आठ ते एक हा बायकांचा कामाचा टायमिंग आहे आणि घरगुतीसुद्धा काम करायचं म्हटलं तर ते सकाळीच उरकून घेतलं जातं, कारण की आता ऊन भरपूर आहे, त्याच्यामुळे उन्हाचा सुद्धा भरपूर असा त्रास होतो. तर या इथे मी चपात्या वगैरे करून घेतल्या. आता घरातली बाकीची सगळी कामं करून घेते, म्हणजेच भाकरी भाजी वगैरे सगळं करून घेते. तर या इथे माझं धुणं भांडी सगळं झालं होतं आणि आता मला जी मांडणीची भांडी आहेत ती घासायला काढायची होती. ऊनसुद्धा भरपूर झालं होतं, पण रोजचाच दिवस कामाला बारा वाजता, तिथून पुढे बाकीचं काम काढायला तर नकोच वाटतं उन्हामुळे.
पण म्हटलं जाऊ दे की रोजचाच दिवस आपला तसा जातो, तर आज फायनली ते काम केलं. रस्त्यावर म्हणजे दा रस्ता दारातून असल्यामुळे भरपूर अशी धूळ येते. भांडी जरी महिन्याला घासली तरी ते दोन ते तीन दिवसात त्याच्यावर पुन्हा धूळ बसते, त्याच्यामुळे भरपूर अशी साफसफाई करावी लागते. तर भांडी घासायची म्हटलं की मी एकदम कधीच भांडी काढत नाही, असे दोन दोन कप्पे मी दिवसाला घासायचे. पण रोजच भांडी घासण्यापेक्षा म्हटलं चला एकाच दिवशी अख्खा दिवस गेला तरी आपण ते भांडी घासून टाकू. तर पहिले दोन कप्पे घासले, त्यानंतर ना त्याच्यावरची जी भांडी होती ती सुद्धा घासली आणि व्यवस्थित ठेवली. या इथे साईसुद्धा सावलीला अभ्यास करत बसला होता. एकदम जर आपण भरपूर अशी भांडी म्हणजे सगळीच जर काढून जर बाहेर आणली तर आपल्याला पण भांडी घासायला खूप असा दबाव येतो. त्याच्यामुळे दोन दोन कप्पे आपले बाहेर घेऊन यायचे, घासायचे आणि वाळत ठेवायचे. तर अशा पद्धतीने हे दोन कप्पे माझे तरी आवरून झाले होते. आता त्याच्यानंतरचे जे खालचे दोन कप्पे आहेत ते काढले आणि एकटीने सगळी भांडी ही बाहेर न्यायची, आत आणायची. भरपूर कंटाळा येतो. पण जे आपलं किचनमध्ये जर आपलं रोजचं जे रुटीन असतं तर ते मांडणीकडे जर आपण पाहिलं तर आपल्याला कसं तरी वाटतं आणि त्यावेळेस ती जर स्वच्छ अशी मांडणी असेल तर आपल्याला खरंच किचनमध्ये प्रसन्न वाटतं. कारण की बायकांचा भरपूर असा वेळ हा किचनमध्येच जातो आणि किचन जर स्वच्छ असलं तर बायकांचं मनसुद्धा तिथे रमतं आणि किचन जर भांडी वगैरे घाण असली तर स्वयंपाक करायला सुद्धा खरं मूड लागत नाही. तर असे हे त्यानंतर वाळवणाचे जे पदार्थ आहेत माझे उन्हाळ्याचे ते एवढेच राहिले होते आणि अजूनपर्यंत तरी मी ते करायला सुरुवात केली नाही, फक्त कुरडया केल्या होत्या. त्यानंतर बाकी सगळी भांडी घासून झाली आणि फायनली ही भांडी बाहेर आतमध्ये नेताना हातांना चटके बसत होते, कारण की ऊन पण तेवढंच होतं. तर आता ही सगळी भांडी मी व्यवस्थित अशी लावून घेते. तर अशा पद्धतीने ही सगळी भांडी मी एका दिवसात घासून तयार केली होती. तर असा आजचा व्हिडिओ होता. आणि पुढे साईने काय करामत केली ती पहा. त्याची जी सायकल आहे त्याला त्याने छत्री लावली होती, का तर ऊन भरपूर लागतं आणि लहान मुलांचे असेच उद्योग चालू असतात. तर तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
Bye bye.